सर्वात आधी आपण खमंग असं मसालेदार वाटण बनवतोय, तर त्यासाठी इथे मी एक कप शेंगदाणे, एक कप किसलेलं खोबरं घेतलं आहे आणि तीन गड्ड्या लसणाच्या सोलून घेतल्या आहेत. तीन टेबलस्पून धणे, दोन टेबलस्पून जिरे, दोन टेबलस्पून तीळ आणि दोन टेबलस्पून मी डाळवं घेतलं आहे. तर याला बरेच जण डाळंसुद्धा म्हणतात आणि हे कुठल्याही किराणा दुकानात तुम्हाला अगदी सहज मिळतं. यामुळे भाज्या छान अळून येतात. जर तुम्हाला हे मिळालंच नाही तर तुम्ही याऐवजी दोन टेबलस्पून बेसनसुद्धा भाजून घेऊ शकता. आणि एक टेबलस्पून मी इथे काळी मिरी घेतली आहे. तर यामुळे हा मसाला एकदम खमंग असा तयार होतो. हे सगळं आता आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी गॅसवर एक पॅन ठेवला आहे, यामध्ये शेंगदाणे घालूया. तर हा स्टीलचा पॅन आहे, त्यामुळे आधी शेंगदाणे घालायचे आणि मग गॅस चालू करायचा. आणि हे आता मंद गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आणि एक पन्नास साठ टक्के शेंगदाणे भाजून झाले की यामध्ये आपण एक चमचा तेल घालूया आणि आणखी एक मिनिटभर भाजून घ्यायचे. आणि एक मिनिटभर हे तेलामध्ये शेंगदाणे परतून झाले की लगेच किसलेलं खोबरं घालूया. आणि हे दोन्ही मिळून आता आपल्याला चांगलं तांबूस रंगावर परतून घ्यायचंय. तर आपलं खोबरं इथे छान तांबूस रंगावर परतून झालं आहे. तर आता काढून घेऊया. त्याच पॅनमध्ये आता तीळ घालायचेत. तर तीळ भाजायला फारसा वेळ लागत नाही आणि जास्त पण आपल्याला तीळ भाजायचे नाहीत, कारण जास्त जर भाजल्या गेले तर मग तीळ कडवट होतात. तर मंद गॅसवरच भाजायचेत. आता लगेच यामध्ये आपण हे डाळवं घालूया. तर डाळवं पण आधीच भाजलेले असतात, त्यामुळे ह्याला पण जास्त भाजायची गरज नाही. एक मिनिटभरच भाजायचे आहेत. तर आता हे दोन्ही छान भाजून झालंय, काढून घेऊया. त्याच पॅनमध्ये आपल्याला हे आता धणे घालायचेत आणि हे सुद्धा आता एक दोन मिनिट परतून झाले की लगेच जिरे घालूया आणि एकत्रित आता दोन मिनिट भाजून घ्यायचंय. तर मंद गॅसवर मी हे दोन्ही आता भाजून घेतलंय. छान असा ह्याचा भाजल्याचा सुगंध येतोय. तर काढून घ्यायचेत. आता यामध्येच मिरे घालायचेत. तर मिरे फार भाजायची गरज नाही, फक्त याला गरम करून घ्यायचंय. तर हे सुद्धा आता झाले आहेत. यामध्येच आता हा लसूण घालूया. तर लसूण पण आपल्याला थोडासा परतून घ्यायचा आहे. तर थोडासा नुसताच परतून झाला की यामध्ये थोडंसं तेल घालायचंय आणि या तेलावर परतून घेऊया, म्हणजे ह्याचा कच्चेपणा निघून जातो. इथे आपला लसूण पण आता छान भाजून झालाय. तुम्ही पाहू शकता याला डाग पडायला सुरुवात झाली आहे. तर काढून घ्यायचा आहे.
आणि हे सगळे मसाले आता थंड करून घ्यायचेत. आणि मसाले थंड झाले की सुरुवातीला आपल्याला हे कोरडे मसाले काढून घ्यायचेत. तर मी इथे तीळ, डाळवं, धणे, जिरे आणि मिरे मिक्सरच्या भांड्यात घातले आहेत. याला आता कोरडंच आपल्याला आधी मिक्सरमधून फिरवून घ्यायचंय. तर हे सगळं मी मिक्सरमधून फिरवून घेतलंय. तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि शेंगदाणे, खोबरं आणि लसूण पण एकत्रित आपल्याला आता मिक्सरच्या भांड्यात घालायचं आहे आणि याला पण पाणी न घालता आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. तर इथे मी आता हे सगळं फिरवून घेतलं आहे, एकत्र करून घेऊया. तर मस्त असा आपला मसाला तयार झालाय, खूप छान दिसतोय. हा आपण एका आता डब्यात काढून घेऊया. सिमला मिरची, भेंडीची भाजी, दोडक्याची भाजी, सगळ्या भरवा भाज्या तुम्हाला यापासून बनवता येतील. वांग्याची भाजी सुद्धा बनवता येईल. वांग्याची भाजी बनवताना यामध्ये थोडासा कांदा बारीक चिरून घालायचा, कोथिंबीर घालायची, तिखट मीठ आणि मग इतर मसाले तुम्ही घालू शकता, कांदा लसूण मसाला, गरम मसाला. तर एकदम यापासून सुद्धा भाज्या खूप छान मस्त तयार होतात. कोरड्या भाज्या बनवताना सुद्धा तुम्हाला हा मसाला वापरता येईल किंवा मग रस्सा भाज्या सुद्धा तुम्ही यापासून बनवू शकता. यामध्ये थोडंसं मी मीठ घातलंय, म्हणजे हा मसाला पण टिकायला मदत होते. फ्रीजमध्ये पंधरा ते वीस दिवस आरामात राहतो. आता आपण चमचमीत रस्सेदार व्हेज नॉनव्हेज भाज्या बनवण्यासाठी वाटण बनवतोय. तर पाच मोठे कांदे घेऊन मी त्याला असं उभं चिरून घेतलंय. एक कप खोबऱ्याचा किस, दोन टेबलस्पून तीळ, दोन टेबलस्पून दगडफूल. तर हे तुम्हाला कुठल्याही किराणा दुकानात मिळेल, पण याने भाजीला खूप छान रंग येतो. तीन लसणाच्या गड्ड्या घेऊन त्याला मी सोलून घेतलंय. दोन इंच आलं पण कट करून घेतलंय. सात ते आठ हिरव्या मिरच्या, हिरवी मिरची घातल्याने भाजीला खूप खमंग अशी चव येते. एक टेबलस्पून जिरे, दोन टेबलस्पून धणे आणि एक टेबलस्पून खसखस घेतली आहे. तीन ते चार तेजपत्त्याची पानं, दोन मोठे तुकडे दालचिनीचे घेतलेत आणि दोन मोठ्या वेलची घेतल्या आहेत. हे सगळं आता आपल्याला भाजून घ्यायचंय. सुरुवातीला आपण कोरडे जिन्नस आधी भाजून घेऊया. तर कढईमध्ये तीळ घालायचेत आणि लगेच खसखस पण घालायची आहे आणि हे दोन्ही आता मंद गॅसवर भाजून घ्यायचंय. तर खसखस आणि तीळ इथे भाजून झालेत, याचा रंग पण बदललेला आहे. तर आता हे काढून घ्यायचंय. आता याच कढईमध्ये आपण हे किसलेलं खोबरं घालूया. तर खोबरं आपण किसून घेतलंय, त्यामुळे यामध्ये तेल घालायची गरज नाही. जर तुम्ही तुकडे करून घेणार असाल तर मग मात्र तेलावर भाजून घ्या. तर याला आता छान तांबूस रंगावर भाजून घ्यायचंय. खोबरं आता आपलं भाजून झालं आहे, छान असा याला तांबूस रंग आलाय, तर काढून घ्यायचंय. यामध्ये आता हे धणे घालायचेत जिरे घालूया आणि दगडफूल पण घालायचं आहे. तिन्ही एक मिनिट भाजून झालं की यामध्येच आपण दालचिनी आणि वेलची घालूया. तर या दोन्हीला मी थोडंसं खलबत्त्याने कुटून घेतलंय, म्हणजे मिक्सरमधून अगदी ते पटकन बारीक होतं. तमालपत्र पण घालूया, याचे पण थोडेसे तुकडे करून घ्यायचे आणि लगेच यामध्ये एक चमचाभर तेल घालायचे, म्हणजे आता हे मसाले छान भाजले जातात. आणि मंद गॅसवर ह्याला भाजून घेऊया. तर मस्त असा हा आपला आता मसाला भाजून झालाय. खूप छान खमंग सुगंध येतोय भाजल्याचा. आता कांदा भाजून घ्यायचा आहे. तर कांदा तुम्हाला जास्त जरी वाटत असला तरी परतल्यानंतर तो आकाराने कमी होतो. याला पण आता आधी एक मिनिटभर आपण कोरडंच भाजून घेऊया. तर एक मिनिटभर मी आता हा कांदा कोरडाच परतून घेतलाय. यामध्ये आता तेल घालायचंय. तर साधारण दोन मोठे चमचे मी तेल घालतेय आणि तेलावर आता याला लो टू मीडियम फ्लेमवर परतून घ्यायचंय. कांद्याला आता थोडासा तांबूस रंग आलाय आणि थोडा परतून पण झालेला आहे. तर यामध्येच आपण या लसणाच्या पाकळ्या घालूया आणि आल्याचे तुकडे घालायचे आणि या कांद्यासोबत आता हे दोन्ही पण परतून घ्यायचे. कांदा आता छान परतून झालाय, असा एकदम तांबूस होईपर्यंत त्याला चांगलं परतून घ्यायचंय. आणि यामध्ये आता लगेच या आपण ज्या हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या त्या घालायच्या आहेत. तर याला फार परतायचं नाही, लगेच गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद करूनच फक्त या कांद्यासोबत याला मिक्स करून घ्यायचंय. तर मिरचीला मी या कांद्या आणि लसणासोबत मिक्स करून घेतलंय. तर आता याला खाली काढून घ्यायचंय आणि थंड करून घेऊया. हे आपले आता थंड झालेले जिन्नस एक एक करून आपल्याला मिक्सरमधून फिरून घ्यायचे. तर आधी आपण हे तीळ आणि खसखस घालूया. तीळ आणि खसखस मिक्सरमधून फिरून झालं की लगेच यामध्ये हे धणे, जिरे, तमालपत्र, दालचिनी, वेलची घालायची आहे. हा मसाला फिरून घेतला की लगेच आता आपल्याला यामध्ये हे थंड झालेलं खोबरं घालायचंय आणि याला पण मिक्सरमधून बारीक फिरून घ्यायचंय. तर इथे मी आता हे खोबरं एकदम असं बारीक फिरून घेतलंय, तर छान असं याला तेल पण सुटलंय. खोबरं मी आता एका भांड्यात काढून घेतलंय. तर यामध्ये आता आपण फक्त हे कांदा, लसूण, आलं आणि मिरची फिरून घेऊया. कांदा मी आता मिक्सरमध्ये फिरून घेतलाय. एक वाटी चिरलेली कोथिंबीर, पाववाटी कढीपत्ता घालायचा आहे आणि परत याला मिक्सरमधून फिरून घ्यायचं आहे. आता मी दोन बॅचेसमध्ये कांदा, कोथिंबीर आणि कढीपत्ता, लसूण, आलं वगैरे फिरून घेतलंय. तर माझं मिक्सरचं भांडं छोटं असल्यामुळे मला दोन वेळेस फिरवावं लागलं. तर आता यामध्ये आपण एक मोठा चमचा तेल घालूया, म्हणजे हे फिरवायलाही सोपं जातं आणि मसाला जास्त दिवस टिकतो, कारण यामध्ये आपण पाणी अजिबात घालणार नाही. दोन चमचे मीठ पण घालायचंय आणि परत एकदा याला अगदी बारीक आता मी फिरून घेते. तर अजिबात पाणी न घालता याला मी मिक्सरमधून अगदी बारीक फिरून घेतलंय. तर हे आता एखाद्या हवाबंद डब्यात भरून ठेवायचं. दहा ते बारा दिवस फ्रीजमध्ये अगदी छान राहतं आणि कधीही तुम्ही अगदी झटपट यापासून वांग्याची भाजी, शेवग्याची भाजी, मटकीचा रस्सा, दोडक्याची भाजी अशा अनेक भाज्या बनवू शकता आणि चवीला याच्या भाज्या एकदम मस्त झणझणीत लागतात. तर या मसाल्यापासून आपण आता एक झटपट भाजी बनवूया. कढईमध्ये दोन चमचे तेल घातलंय, अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. तर आज आपण मिक्स भाजी बनवतोय, तर त्यासाठी इथे मी एक वाटी फुलगोबी अशी चिरून घेतली आणि नंतर गरम पाण्यात त्याला दहा मिनिट ठेवलं होतं, म्हणजे ती पटकन शिजते. आता ही भाजी आपण यामध्ये घालूया आणि एक बटाटा पण घेऊन मोठा त्याला मी चिरून घेतलंय, तर तो पण यामध्ये घालायचा आहे. हे दोन्ही आता आपण थोड्या वेळ परतून घेऊया. आता हे दोन्ही छान परतून झालंय, तर यामध्ये आपण टोमॅटो घालूया. तर एक टोमॅटो घेऊन मी त्याला पण मोठं असं चिरून घेतलंय. अर्धी वाटी हिरवे मटार घालायचेत आणि हे सगळं आता परत एक ते दोन मिनिट परतून घ्यायचंय. यामध्ये आपला जो आता केलेला मसाला आहे, म्हणजे मसाल्याचं वाटण आहे, ते दोन ते तीन मोठे चमचे यामध्ये घालायचंय आणि दोन ते तीन मिनिट मसाला परतून झाला या भाज्यांसोबत की यामध्ये आता सुके मसाले घालूया. तर अर्धा चमचा हळद घालायची आहे. मी इथे छोटा एक चमचा तिखट घातलाय, तर तुम्हाला तिखट जसं लागतं त्याप्रमाणे तुम्ही घालू शकता, कारण आपण मसाल्यात सुद्धा हिरव्या मिरच्या घातल्या आहेत. अर्धा चमचा मी यामध्ये कांदा लसूण मसाला घालतीये. चवीनुसार मीठ घालायचंय. इथे मी आता हा शेंगदाण्याचा कूट घेतला आहे, तर यामध्ये दोन ते तीन चमचे किंवा तुम्हाला लागेल तसा यामध्ये कूट घालायचा आहे. तर मी एक दोन मोठे चमचे यामध्ये शेंगदाण्याचा कूट घातलाय. याला परत एकदा बुडापासून मिक्स करून घेऊया.
आणि आता पाणी घालायचं आहे. तर पाणी मी इथे गरम करून घेतलंय. तर नेहमी कुठल्याही भाजीला गरम पाणी घातलं म्हणजे त्याला रंग छान येतो तरीला आणि भाज्या पण पटकन शिजतात. तर यामध्ये लागेल तसं पाणी घालून आता या भाजीला शिजून घ्यायचंय. तर मी साधारण यामध्ये दोन ग्लास गरम पाणी घातलंय. एकदा चमच्याने हलवून घ्यायचंय आणि यावर आता झाकण ठेवून छान भाजी शिजेपर्यंत याला शिजवून घ्यायचंय. तर आपली भाजी आता एकदम छान मस्त शिजली आहे आणि याचा रंग पण तुम्ही पाहू शकता, खूप छान तर्री आली आहे. चमच्यावर घेऊन पाहिजे, बटाट्याला दाबून बघूया तर बटाटा सहज तुटतोय, म्हणजे आपली भाजी व्यवस्थित शिजली आहे. शेवटी यावरून कोथिंबीर घालायची आहे. तर या मसाल्याच्या वाटणापासून तुम्हाला अनेक भाज्या बनवता येतील. नॉनव्हेज भाज्या बनवायच्या असतील किंवा ज्यामध्ये तुम्हाला शेंगदाण्याचा कूट घालायचा नाही अशा भाज्यांमध्ये थोडंसं बेसन भाजून घालायचं, म्हणजे फक्त या मसाल्यासोबत एक छोटा चमचा बेसन भाजायचं, म्हणजे मग भाज्या छान अळून येतात, त्याचा रस्सा असा छान दाटसर होतो. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.